Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहत आहेत Chavadi news dot com. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते सासवड येथील प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा संपन्न. सासवड येथील प्रशासकीय इमारत व या इमारतीचं लोकार्पण हा अनेक दिवसांपासून चर्चेचा विषय बनला होता. राजकीय श्रेयवादामुळे या इमारतीचं लोकार्पण रखडलेलं आहे असा आरोप केला जात होता. आज या सासवड येथील प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणाला मुहूर्त लागला. उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते अखेर सासवड येथील प्रशासकीय इमारतीचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला. पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांनी या इमारतीचं लोकार्पण व्हावं व या इमारतीमधून पुरंदरच्या प्रशासकीय यंत्रणेचं कामकाज सुरू व्हावं याबाबतीत तीव्र आंदोलन केलं होतं. यानंतर नुकत्याच पार पडलेल्या आमसभेमध्ये या इमारतीच्या लोकार्पणाचा ठराव पास करण्यात आला होता. आमदार संजय जगताप यांनी अधिवेशनामध्ये विधानसभेत सभागृहात या इमारतीच्या लोकार्पणाचा मुद्दा उपस्थित केला होता. या संदर्भात प्रश्न विचारला होता. अखेर या इमारतीचं लोकार्पण आज पार पडलेलं आहे. पुरंदरकरांनी या इमारतीच्या लोकार्पणाचा सोहळा संपन्न झाल्यानंतर सुटकेचा निश्वास सोडलाय आणि उद्यापासून या इमारतीमध्ये प्रशासकीय कामकाज सुरू होणार आहे. अखेर या इमारतीचं लोकार्पण पार पडल्यामुळे जीर्ण झालेल्या व अतिशय दुरावस्था असणारं तहसील कार्यालय आणि पावसाळ्यामध्ये अक्षरशः गळणारं प्रांताधिकारी कार्यालय येथील आता कामकाज हे नव्या इमारतीमध्ये सुरू होणार आहे.